एकाच ठिकाणी सोबत काम करणाऱ्या दोन मित्रात काही कारणावरून वाद झाला. याचा राग मनात धरत एका मित्राने घरात जेवण करीत असलेल्या मित्राला मानेवर कुऱ्हाडीने घाव करून मित्राची निर्घृण हत्या केली. ही घटना कारंजा तालुक्यातील टाकळी गावात शनिवारी दिनांक सोळा फेब्रुवारी रात्री घडली. संतोष घोरमोडे असे मृतकाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर आरोपी पसार झाला असून कारंजा ग्रामीण पोलीस याचा शोध घेत आहेत.
टाकळी गावात राहणारे संतोष घोरमोडे व त्यांचा मित्र एकाच ठिकाणी काम करीत होता. शनिवारी दिनांक सतरा फेब्रुवारी रात्री दोघेजण एकत्रित दारू पिण्यासाठी बसले होते. त्यावेळी त्यांच्यात जोरदार शाब्दिक वाद झाला. त्यानंतर संतोष घोरमोडे आपल्या घरी येऊन जेवण करीत असताना त्याच्या मित्राने घरात येऊन त्याच्यावर कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने संतोषचा जागेवरच मृत्यू झाला. त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला. त्याचे कारण अद्यापही समजू शकले नाही. कारंजा पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.